लता दत्तराव डुबे. मी या छोट्याशा नाटकात गंगूबाई झालेली आहे.
माझे नाव प्रगती अर्चना विठ्ठल डुबे. मी या छोट्याशा नाटकात सोनाली झालेली आहे. माझे नाव गौरी रुक्मिण भागवत डुबे, वर्ग सातवा. मी या छोट्याशा नाटकात पोस्टमॅन झालेली आहे.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी रेणुका मुंजाजी डुबे, वर्ग सातवा. मी या छोट्याशा नाटकामध्ये शांताबाई झालेली आहे.
नमस्कार, माझे नाव शारदा जिजाबाई भागवत डुबे, वर्ग सातवा. मी या छोट्याशा नाटकात अंकिता झालेली आहे.
नमस्कार, माझे नाव भक्ती रेखा गोविंद डुबे. मी या छोट्याशा नाटकात पूजा झाली.
कुठं गेली माय सोनाली? इथं तर दिसना या माय. अगं ए सोनाली, दारात कोण आलंय बघ बरं.
बरं बरं काकू, आता बघते.
जाऊ ना तिकडे, माईक तेवढंच आहे.
तुमची तार आली आहे, पोस्टातून घेऊन जा बरं.
माय, शालूला तर महिना झालाय माहेराला जाऊन. पोरग झाले का पोरग की माय, मला माहीतच नाही. मला तर काळजीच वाटती बया. कोष्टात जाय बरं माय.
अहो काकू, कोष्टात नाही, पोस्टात असते.
हो माय, तेच तेच.
गाव कोणते? परभणी. कोणाचे पत्र हवे? शालूचे. तुम्हाला पत्र पाठवायचे का? नाही. पत्रे कुठून आले? पूर्णहून. सही द्या.
तीन कार झाल्या बाकी.
मला कुठे इंग्रजी येते?
वाच बरं माय.
मे चाइल्ड माय, शालूचं पोरग मेलच माय.
कसं झालं शालूचं वाटोळं?
काय झालं सोनाली? काय आलाय निरोप? अहो, तुम्हाला सगळ्यांना रडायला काय झालं? सोनालीला पोरग झाले की पोरगी?
अहो काकू, तुम्हाला सगळ्या रडायला काय झालं? काय तार आला पोस्टातून? Male child born. तुम्हाला काय झालं अहो रडायला समजायला?
तू काऊन हसायलीस माय?
अहो, तुम्हालाच काय झालं समजायला रडायला? शालूला तर मुलगा झालाय.
ती काय ते कवा सांगते मग मला?
मला वाटलं की मे चाइल्ड म्हणजे आता शालूचा मुलगा मेलाच काय की बाई. धन्यवाद.